आज आहे शनिवार आणि माझा आहे उपवास. तर अचानक मीटिंगचा म्हणजे स्कूलचा मेसेज आला की आज ऑनलाईन मीटिंग आहे अंशच्या स्कूलची. मग पटकन घरी आले आणि 11:30 वाजल्यापासून मीटिंग अटेंड करते, पण ते काही जॉईनिंगच होत नाही आहे. मग परत मिसना फोन केला तर मिस म्हटल्या जाऊ द्या, जर होत नसेल तर तुमच्या कोण फ्रेंड्स असतील तर त्यांना पॉईंट्स विचारा काय सांगितले ते. किती वेळ झालं ट्राय करते म्हटलं, पण ते जॉईनिंग होत नाही आहे. तर मग मिसनी सांगितलं की पॉईंट्स विचारा, तुमची जर कोण फ्रेंड्स असेल ॲड झाले असतील तर त्यांना, आणि त्या मग सांगू शकतील. मग ठीक आहे म्हटलं. मग आता नंतर लागलं आहे घरातलं काम. ओके. कट कर आता. अ?
किती रुपयाला घेतलं होतं हातरायचं?
कुठलं?
गणपतीला.
600 रुपये.
600 रुपयाला एक होय?
हां.
एक.
तर आता फरशा वगैरे सगळं साफ करून झालेलं आहे आणि आता बनवते खिचडी आणि त्याबरोबर रताळ्याचं सांबर. आईचं किचन आवरायचं चाललेलं आहे, कारण मी किचन आवरलं नाही, तिला आवडत नाही मी किचन आवरलेलं. मग ती म्हणते मला पसंत पडत नाही, तुझं तू बाकीचं काम कर. खरं तर मला हा घरातला काम करायचा खूप कंटाळा येतो, पण आज त्या मीटिंगच्या ह्यानं करून झालं काम हे घरातलं आजचं.
त्या आधी म्हणजे पोळी खाते ते पोळी.
पाऊस येतोय आज दिवसभर. अंशी गेला त्याच्या मित्राकडे, आता त्याला बोलवते पण त्याला काही आवाज जाईना. बाहेर पाऊस सुद्धा चालू आहे आणि बाहेर पाऊस आणि आत गरम गरम खिचडी असा. अंशू, का हो मामी?
काय नाही म्हणलं, लय दिवसात.
<laughs> आलेली ह्याची मीटिंग होती म्हणून. झाला आज उपवास आहे, म्हणलं खिचडी त्याला खायची आहे, म्हणलं चल पटकन. किती वेळ झाला मी आवाज देते. हो, शनिवार आहे.
इकडे होतो.
हा, दर हातात घे. पाणी घेऊन जा. रताळ्याचं सांबर जे आहे ना ते मला पातळ खूप आवडतं, जास्त असं घट्टसर नाही आवडत, जास्त कूट असलेलं, त्याच्यामुळे मी थोडंसं पातळ करते अशा पद्धतीने. खिचडी पण बनवून झाली आणि आता.